शुभ सकाळ साईराम मित्रांनो. आजचा आपला दिवस दुसरा आहे आणि आणि आता आपण उठलोय, चाय नाश्ता केली.
अनिकेत, हा अनिकेत, हा अनिकेत जावडे, हा राहुल किरणापुरे आपला.
ए, आपला हा इन्फ्लुएन्सर आहे. हा पाच वर्षाने आलाय. याला आता थोडं बाबा आलेले आला.
तर आता आपली पालखी निघाली आहे. आता बघू आपण पण चाय बी, आपले ग्रुप चाय पितात सगळे. आपले आपले घेऊ का व्हिडिओ? चाय पिऊन झाले की आपण निघूया. तर भेटू आपण पुढच्या नाश्त्याच्या. ओके वहिनी, साई माय सकाळ.
साईराम.
तर मित्रांनो, आता आपण जरा काळोख होता म्हणून आता जसं ब्लॉग शूट नाही केला. आता थोडा उजाड भेटलाय, तर आता थोडा मस्ती मजाक करायचं मूडमध्ये आपण. आता हे बघा, आपले सगळा ग्रुप आहे इकडं. हे बघा, तर थोडा मस्ती मजाक करूया आता आणि चालत राहूया. तू बोल, तू बोल, तू बोल, तू बोल. तर हे अमितदा आपले आपले ग्रुपचे मेन ओनर, हा अध्यक्ष. बोला दोन शब्द काय ते.
आज आमचा तिसरा दिवस आहे. आज आम्ही जाणार आहे हॉटेल टेक ऑफ. दुपारचा स्पॉट आहे आमचा. आता आम्ही सकाळी कमसे कम पाच वाजता निघालो आहे. चालत चालत मी आता अर्ध्या रस्त्यात आलेलो आहे. आता पुढे चहा नाश्त्याची सुविधा होणार आहे. ओम साईराम.
तर असाच कंटिन्यू आता अजून पुढे पुढे अजून एका एकाला एक पकडूया आणि एक एक त्यांचं अं, काय वाटतंय पालखीमध्ये मजा येते की नाही ते आपण मत मांडूया, म्हणजे बघूया विचारून. चला. हा
आणि भाई लय शान्या.
कामाला परत वाटलं दुकान वाटत.
बाहेर आण, बाहेर आण.
ओ भैया, ओ भैया, ओ भाई, जल्दी करो ना भाई.
ए, बाहेर ये. ए, चला, लाईन लावा रे.
ओ भैया हमको नहीं मिला भैया.
ये साई लवकर ये.
ओ भैया हमको नहीं मिला. आपल्या भावाचं दुकान आहे इथं. ई एम I वरती भेटेल ना आम्हाला एक एक वडापाव? <laughs> आपला सगळा ग्रुप आहे, वहिनी पण येतात. अभि तर जरा एक मिनिट पकड. तर आता वडापाव बिडापाव खाऊया.
मीच पकडलेला ना हो पहिला.
चला भेटू, चालतो आम्ही. ओके, चला कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये.
ए घेणार राहुल, ए ए गोट्या कुठे गोट्या?
भैया खत्म हो गया क्या? हाँ खत्म हो गया. चला वडापाव खाऊन घेऊ.
ए गोट्या कुठे गेला?
गावडे वडेवाला.
बारा बारा द्या मला.
वहिनीने सांगितलं ना, जिजूचा स्टॉल आहे वडापावचा.
वडापावचा खूप चांगला वडापाव लागतो. इकडे तुम्ही वडापाव खाऊला येऊ शकता.
हम्म.
एक नंबर वडापाव आहे. ह्या काकांचं दुकान दाखवा तुम्ही आता.
हा हे बघा, एवढासा असा आहे.
गेले.
आपले कुठे आहेत? हा हे बघा, इथं काम करतायत. आपण आता हे लादी घेतलेले आहेत, आता लावायचेत रस्त्यात.
के जाऊ जान बहुत पछताओगे.
आ!
आगे नहीं आता भाई.
<laughs> सूर लावलाय.
लावला जरा यार.
अरे एक मिनिट, गाणे आहे मग तुला पैसे काय येतं?
तुला थोडी बोललो आम्ही.
तू तुझ्या बोलला गाणं तुझ्या ऍड कर तू. हे कशा ते कशा करायला पाहिजे?
सोनू तुझ्यावर प्रेम झालाय. काय रे, लपून लपून मला ये गो भेटा.
गोमू संगतीन शिर्डीला जाऊया, गोमू संगतीन शिर्डीला जाऊया. ना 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 ना.
अरे अरे कीबोर्ड वाला मला आपल्या.
मैना बोले, मैना बोले, मैना बोले राघुला लाडान चल शिर्डीला जाऊ दे.
ए महिना ए ए राहुल इकडे.
ए, इकडे इकडे बघ, इकडे बघ, गाडी गाडी बाहेर.
हम लोग भी अभी जॉइंट हो गया, अभी हम लोग में जॉइंट हो गया अभी ये.
आवरा पोहोचला याच्यापर्यंत लगेच आला पाठीमागं माझी घेता इथं आलो.
हा, जास्त जायला नको लांब, नाही तर शेप फाडून काय ते पण.
ए हाड्या
तो वाड्यावर आला पण.
कशाबद्दल बाबा?
पालखी बद्दल आता गाणे बोलले होते.
ते छान, एक नंबर गाणं म्हटलं. अधिराज योगीराज परब्रह्म साईनाथ महाराज.
श्री स्वामी
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
पार्वती पते हर
गणपती बाप्पा, साई बाबा की.
जय. तर मित्रांनो,
खत्री बाबो, राग आणि धुरला उडवून टाकला.
आता इकडे आपण फायनली दुसऱ्या म्हणजे दुपारच्या हॉटेलला आलेलो आहे. आता इकडं आता इथं थोडा जेवणार बिवणार आणि मग झोपणार. आणि आज मेन मुद्दा, हां थांब, हे आपले ड्रायव्हर आहेत.
हा,
हे मी पण आहे, मी पण आहे ड्रायव्हर.
हां, हा हा पण आहे.
हा, मी एक ड्रायव्हर आहे.
तू कोणत्या गाडीचा ड्रायव्हर आहे?
पिकअपचा आहे.
पिकअपचा आहे. जर तुम्हाला कोण हा जर तुम्हाला कोणता असा लॉंग रूटला पाहिजे असेल
हा तर ही गाडी भेटेल, माझी पण
हा, मी सगळ्या गाड्या चालवत आहे.
भाई दोघांचा
गाडी भेटेल.
माझ्याकडे सगळ्याच गाड्या.
पण नंबर देतो, भाईला फोन करा.
हा, माझ्या सगळ्याकडे गाड्या पन्नास सीटर.
काय हां आपण हां हां डायरेक्ट लमसममध्ये.
लमसम मध्ये आपण लमसम मध्ये व्यवहार करून टाकू.
नाही, माझ्याकडे ना वीस सीटर पासून पन्नास सीटर पण गाड्या आहेत. Sitting, sleeper, A C, non A C.
हां हां सगळ्या गाड्या आहेत.
हा, सगळ्या गाड्या आहेत. फोन करा.
भाईचा नंबर देतो इथं, भाईला कॉन्टॅक्ट करा. ओके, तर आता मेन मुद्द्यावरती येऊया.
मोबाईल घे.
इकडं चार्जिंगचा पॉईंट नाही, तुम्ही बघू शकता हालत इकडं खराब आहे, तर चार्जिंग कुठे असणार, पॉईंट कुठे असणार? तर तेच इथं पॉईंट नाही, तर मी जास्त आता ब्लॉग काढणार नाही, कारण आता माझ्याकडे चार्जिंग पण आहे ना काहीतरी फॉर्टी वन काहीतरी, थांबा एक मिनटं, थर्टी एट काहीतरी चार्जिंग आहे माझे. तर मी जास्त फोन यूज नाही करणार आहे. फोन ऑफ झाला तर मग ब्लॉग काढणार नाही, म्हणून थोडे थोडेच आता एक काढणार बस. मग त्यानंतर डायरेक्ट रात्री ब्लॉग काढणार. ओके, तोपर्यंत कंटिन्यू राहा. आणि रात्री काय भजन बिजन असेल त्याचा एक ब्लॉग असेल. ओके, तर चला भेटू आता निघताना.
चला बाय, भेटू निघताना.
कुठं जायचं आहे?
बा. तर मित्रांनो आता आपण फायनली निघालोय. अं, आता बघू नाश्त्याच्या स्पॉटला जायचं आहे, तिथून मग डायरेक्ट आपला झोपायचं लोकेशन म्हणजे आपला रात्रीचा हॉल्ट. आता बघू आरतीचा स्पॉट सहा वाजता काहीतरी आरती असते आपली, तर आरती आरतीच्या टायमिंगला थांबायचं, आरती वगैरे करूया, मग नंतरला तिकडे भेटू. आधी आरतीच्या स्पॉटला भेटू. ओके, तोपर्यंत कंटिन्यू राहा. चला भेटू मग असंच मध्ये मध्ये. चला बाय. तर मित्रांनो आता आपला ग्रुप पण चाललाय, तो बघा बघा आपला ग्रुप चाललाय. तर चला तिकडे जाऊया, ते काय पक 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 करतात ते बघू. ठीक आहे, चला. एवढा काय सिरियस वाटत नाही आपण, तर आता बंद करू आणि डायरेक्ट आरतीच्या स्पॉटला. चला बाय.
गातापि वक्ता शम सद्भक्ता शरणं कृताञ्जलिपुटो सम्प्रापितोऽस्मि प्रभो श्रीमत्साई परेश पादकमल ज्ञान्या शरण्य मम साई रूपं मायोपातचित्तशुद्धये चिन्तया मदीय स्वच्छायत्महे उपासना दैवत साईनाथ रमे मनोरथं यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वै वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्य महाराज्य महाधिपत्यमयं समंत पर्यायी शार्थ सार्वभौम सार्वायुष आंतादा परार्धात पृथ्वय समुद्रपर्यन्ताय एकरालिति तद् श्लोको विगितो मरुतस्य परिवेष्टारो मरुतस्य वसनगृहे आविश्रितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदिति. एकदंताय विघ्नहे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. करचरणकृतौ वा वाकजय कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा परार्धं विहितं विहितं वा सर्वमित्र क्षमस्व. जय जय करुणोदय श्री प्रभो साईनाथ श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. राजा योगीराज परब्रह्म साईनाथ महाराज.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
हरि ओम गुरुदेव दत्त पार्वती पदे हर हर महादेव. गणपती बाप्पा साई बाबा की.
तर मित्रांनो, आता आरती वगैरे सगळी झालेली आहे. आता बघू थोडा चाय बी पिऊया आणि मग नंतरला परत अ, निघू. मी अ, जास्त ब्लॉग नाही काढले कारण माझ्या फोनचे चार्जिंग पण कमी आहे, म्हणून जास्त ब्लॉग नाही काढत आहे. तर जरा समजून घ्या, कारण आपल्या दुपारच्या स्पॉटला चार्जिंग नव्हतं, चार्जिंगचा स्पॉट नव्हता, तर अ, म्हणून जरा समजून घ्या. तर आता मध्ये मध्ये थोडं थोडं भेटत राहू, ठीक आहे. चला भेटा. तर मित्रांनो, आता आपण फायनली निघालो आहे रात्रीच्या हॉल्टला. आता डायरेक्ट भेटू रात्रीच्या हॉल्टला. आता चार्जिंग नाही मोबाईलमध्ये म्हणून जास्त ब्लॉग शूट नाही करणार. तर आता चला भेटू रात्रीच्या हॉल्टला. बाय.
तर मित्रांनो, आता आपण फायनली पोचलेलो आहे. काळोख आहे अंदर, थांब दिसत नाही. थांब, टॉर्च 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 लाव,
पण दिसत नाही.
काळा वेट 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 वेट.
टॉर्च लाव, टॉर्च लाव.
हा,
हा, तर मित्रांनो आपण फायनली पोचलोय आणि इकडे आता आमची पार्टी चालू आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा, सूप आहे आणि भेल आहे आणि आपली गँग इकडे सगळी बसलेली आहे. आपले ड्रायव्हर आहेत, यांचा तुम्हाला नंबर देतो, कोणाला पाहिजे असेल ना, काय सर्वी हे ना, कसं कशाचं, हां, तर पाहिजे असेल तर तुम्हाला हे बघा इथं पण आहेत, इथं हां दिसताय दिसतायत.
ट्रान्सपोर्ट सर्व्हिस.
आणि इकडं आहे, यांचा पण नंबर देतो तुम्हाला, फोन करा, त्यासाठी फक्त फोन करा.
बाकी टाइमपास साठी नको करू सर, पोरांचं लांबच राहा.
हां हां, पोरींपासून लांब राहा, बाईला नफरत आहे, एलर्जी होते, गळू होतो लगेच पोरीने फोन केल्यावर.
बाई जरा चांगलं सांग.
चला, हां, आता फोन आला
बोल ना पिल्ल्या.
हम्म बोल ना पिल्या.
म्हणून, हां, पिल्ल्या पिल्ल्याचा फोन आला आता.
पिल्याचा फोन आलाय, पिल्याचा फोन आलाय. आपण थोड्या वेळानेच
आता पिल्लू
<laughs> आता मी नाही दिसणार.
भेटू
हॅलो
<laughs> आता पिल्ल्याचा फोन आला, पिल्लू शांत.
हॅलो
चला भेटू आता जेवताना
हॅलो.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
वगैरे, जेवताना वगैरे भेटू, मग नंतरला ब्लॉग एंड करतो.
Bye bye.
ओके, चला बाय. साईराम साईराम, आरती चालू आहे. साईराम, झोपू नका, आरतीला बसा.
आहे ना शुभम, आहे ना शुभम आहे गाडी. चप्पल.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.